नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे खासदार nilesh lanke विजयी झाले. त्यानंतर पहिल्यांदाच पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची त्यांनी भेट घेतली आहे. तुमचा विश्वास होता त्यामुळेच हे शक्य झाल्याचं खासदार nilesh lanke हे म्हणाले.
विचारची निवडणूक जिंकणं काही सोपं नाही.
तुमचा आशीर्वाद भेटायचा.
तुमचा कॉन्फिडन्स आणि माझा कॉन्फिडन्स सेम होता. तुम्हाला जर 2-2.5 वर्षापूर्वीच म्हणले तू
रात्री आम्ही 4 वाजता जेवलो ना, रात्रीच आमचा विषय झाला, म्हणलं आपण जुगार खेळूया.
तुमचा कॉन्फिडन्स आणि माझा बरोबर होता.
हा.
तुम्हाला म्हणजे तुम्हाला एक मायनस पॉईंट तुमचा असं वाटलं नाही का आपण फरक होतो आणि तो.